19 February छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, बोट छाटली तयांची त्या शिवबांना माझा मुजरा, शिवबांना माझा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व एक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. माता जिजाऊ शिवरायांना शूरवीरांच्या व रामायण महाभारतातील गोष्टी सांगत. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर वडिलांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. शिवराय अवघे 14 वर्षाचे असताना शहाजीराजांनी त्यांना पुण्याची जहागीर सुपूर्द केली आणि वयाच्या 15व्या वर्षी शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्वराज्याचे तोरण बांधले. मुठभर मावळ्यांच्या बळावर शिवरायांनी एक सामर्थ्यशाली राज्य निर्माण केले. शिवरायांनी गनिमी कावा व इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक गड किल्ले जिंकले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण केले. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. शिवाजी महाराज कुशल राज्यकर्ते होते. त्यांनी गोरगरीब प्रजा सुखी केली, सर्वांना समान न्याय दिला, स्त्रियांचा आदर केला. ते प्रजेवर आपल्या मुलांप्रमाणे प्रेम करणारे राजे होते. 3 एप्रिल 1680 मध्ये आपल्या राजांची प्राणज्योत मालवली. शिवरायांचे कार्य आजही आपणास प्रेरणा देते. आपल्या आयुष्याला स्फूर्ती देणाऱ्या या छत्रपती शिवाजी महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. थोर तुझे उपकार झाले, सूर्य तेजात चांदणे नाहले, जगी रयतेने ते तुमचे स्वराज्य पाहिले, आठवून तुमच्या शिवशाहीला अश्रू आमचे इथेच वाहिले, इथेच वाहिले.